नमस्कार मित्रांनो मी घेऊन आलो आहे येवला कांदा बाजार भाव तर चला जाणून घेऊया आजचे कांदा बाजार भाव रोजचे येवला कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनल ला सबस्क्राईब करा आमच्या चॅनलचं नाव आहे येवला मार्केट भाव लाईक करा शेअर करा कमेंट करा तर आज तारीख आहे दहा दहा दोन हजार पंचवीस तर जाणून घेऊया आजचे कांदा बाजार भाव चला गेला काका नऊशे सत्तर कुठलं बिया नाही हे घरगुती घरगुती काय भाव घ्यायला दादा कांदा हो आठशे सतरा आठशे सतरा काचीवर बाईड बाबा रोजचे कांदा बाजार भाव जाणून घेण्यासाठी आमच्या चायनेल ला सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा नमस्कार काका तर बोला काय भाव घ्यायला कांदा सातशे रुपये सातशे रुपये कुठलं बिया नाही सातशे नमस्कार दादा सातशे एक रुपया सातशे एक रुपये कुठलं बियाण आहे दादा घरगुती दादा नमस्कार काय भाऊ गेला कांदा आठशे आठशे रुपये कुठलं बियाण आहे दादा प्रशांत प्रशांत ठीक आहे धन्यवाद

आठशे सव्वीस आठशे सव्वीस कुठलं बिया नाही घरगुती दादा काय भाऊ गेला कोणतं बिया नाही दादा नमस्कार काय भाव घ्यायला कांदा आठशे बासष्ट आठशे बासष्ट दादा नमस्कार तुमचा कांदा आहे काय भाव गेला कांदा कांदा सातशे रुपये सातशे रुपये कुठलं बिया नाही आपलं आहे म्हणजे गावठी पोनापूर सिंगी கதா தான் நமஸ்க்காய் பல கடை ஆட்டி சேஷே